SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
लक्षात आलं माझ्या, ज्यांच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरायला आपण सर्वजण उपस्थित आहात, ते आष्टा शहरातील सामान्य कुटुंबातील आमच्या सगळ्या माता भगिनींच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या, मतदारांच्या, छोट्यापासून मोठ्यापर्यंत मनामध्ये, मनामनामध्ये आणि चर्चा चर्चेमध्ये ज्यांचं नाव आहे ते प्रवीण भाऊ माने. आमच्या अमोल भाऊंनी स्वागतामध्ये ज्यांचं नाव घेतलं ते व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, त्यामध्ये प्रामुख्यानं शिवसेनेचे जिल्ह्याचे संघटक माझे मित्र गौरव भाऊ नायकवडी, उरुण ईश्वरपूरचे माजी नगराध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सन्मान्य संचालक चिमणभाऊ डांगे, महायुतीचे आष्टा शहराचे समन्वयक आमचे गुरुवर्य डॉक्टर सतीशजी बापट, आष्टा मंडलचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमोलजी पडळकर, सेनेचे आमचे नेते वीरजी कुदळे नाना, शिवसेनेचे शहराचे प्रमुख राकेशभाऊ आटुगडे, आमचे भाजपचे युवकचे अध्यक्ष अभिजित अनुप, आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्ह्याचे नेते संजय बेले अण्णा, भाजपाचे शहर अध्यक्ष नरेंद्र गाडगे, धैर्यशीलजी मोरे, निवास बापू, सर्व महायुतीचे उमेदवार, पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित राहिलेला ते मतदार बंधू आणि भगिनी. प्रवीणच्या भाषणाच्या वेळेला मी आपल्या सगळ्यांचे चेहरे पाहतो. तो भाषण करताना स्वतःही डोळ्यात पाणी आलं आणि इथं बसलेल्या मंडपामधल्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आणण्याचं काम त्यांनी केलं. एखाद्या व्यक्तीच्या साठी डोळ्यात पाणी येणं याच्यासाठी संपूर्ण आयुष्य खर्ची घालावं लागतं. सहजासहजी दुसऱ्यासाठी आपल्या डोळ्यात पाणी उभा राहत नाही. ज्याच्यासाठी तुम्ही पाणी उभा केलं डोळ्यामध्ये, तो प्रवीण हा निष्कलंक चरित्र आणि चारित्र्य ज्याचा चांगला आहे, जो या घरातल्या 10,000 मालमत्ता धारकांच्या चुलीपर्यंत जाऊ शकतो, ज्यांना आपला भाऊ वाटतो, ज्यांना आपला बंधू वाटतो, ज्यांना आपला मुलगा वाटतो, असं एक भावनिक नातं आमच्या या भगिनींच्या मनामध्ये त्यांनी निर्माण केलं. तो प्रवीण माने हा सगळ्या अर्थानं या शहरामध्ये नगराध्यक्ष कसा असावा, उमेदवार कसा असावा, हा 3 तारखेला या महाराष्ट्राला दाखवून आपण द्याल अशी मला निश्चितपणे खात्री आहे. मगाशी बोलता बोलता प्रवीण म्हणला, शेजारी मटण मार्केट आहे, त्याचं उद्घाटन मी केलं. काही लोक या तालुक्यात 40-40 वर्ष सत्तेत आहेत. तुमचं महायुतीचं अमोल किती इसकटतंय आणि आमचं कसं जमतंय एवढंच बघणार आहेत. म्हणजे विचार किती कद्रू आहेत त्यांचे. दुसऱ्याचं विस्कटावं आणि आमचं जमावं. अरे माणसात जावा, माणसाची कामं करा. 40 वर्ष सत्ता लोकांनी विश्वासानं दिली, त्याचा उपयोग सामान्य जनतेसाठी करा, असला विचार नाही. तुमचं भांडण लागलं पाहिजे, तुमची डोकी फुटली पाहिजे, तुमच्या डोक्यात आलेलं रक्त पाहून आम्ही शांत झोपू, आमचं आपोआप जमतंय. हा कद्रू विचार, हा छोटा विचार या महाराष्ट्रामध्ये कुठं असेल तर तो एका कासेगावच्या व्यक्तीच्या डोक्यात असतो. हे जरा आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. ज्यावेळेला स्वर्गीय शिंदे साहेबांचं निधन झालं, त्या शिंदे साहेबांच्या कुटुंबाला एकत्र आणण्याचं काम करण्याची आवश्यकता होती, कारण शिंदे साहेबांच्या मुळे या मतदारसंघातला संघर्ष संपलेला होता. तुम्हाला 17.5 वर्ष मंत्रीपद विनायास मिळत होतं आणि त्या मंत्रीपदाचा उपयोग या आष्टा शहराच्या विकासासाठी करण्याचा आहे. खूप मोठी संधी 40 वर्षामध्ये तुम्हाला मिळाली होती. परंतु शिंदे साहेबांच्या निधनानंतर त्या घरात दुपळी कशी माजेल, त्या घरामध्ये सर्वांची चार दिशेला तोंड कशी होती, याच्यासाठी तुम्ही काम करत राहिलात. झुंजार दादांसारखा एक ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून त्या कुटुंब प्रमुख तुम्ही केला असता, वैभव दादाला बरोबर घेतलं असतं, तर निश्चितपणानं आम्ही समजलं असतं की शिंदे साहेबांच्या कुटुंबावर या माणसाचं प्रेम आहे. तुम्ही काय केलं? तुम्ही झुंजार दादांच्या सारखा एक ज्येष्ठ माणूस या घरात भांडण लागावं म्हणून जिल्हा मध्यवर्ती पण केला, शिंदे साहेबांच्या निधनानंतर त्यांच्या जागी पाठवला. का तुम्हाला त्यावेळेला विशाल शिंदे आठवले नाहीत? का त्यावेळेला तुम्हाला वैभव शिंदे आठवले नाहीत? तुमचं मन इतकं कलुषित आहे, छोट्या मनाचे तुम्ही आहात. दुसऱ्याच्या घराचं वाटोळं झालं पाहिजे, माझं घर शेकरून निघालं पाहिजे, या भावना चांगल्या नसतात. कुठेतरी परमेश्वर आहे, तो विचार करतो. आज तुम्ही अनेक वेळा आष्टा शहरामध्ये येतात, काय केलं आष्टा शहरात तुम्ही? त्या सोमलिंग तलावाचं काम हा मुलगा युवक तयार करून करतोय, त्यावेळेला त्याच्या विरोधासाठी तहसील कचेरीत तक्रार, प्रांतांच्याकडे तक्रार, कोर्टात तक्रार, तिथं सगळे फेटाळली, कलेक्टरकडे तक्रार. का हो? सोमलिंग तलावाचं सुशोभीकरण व्हावं, जे भगवान शंकराला मानतात, त्यांची इच्छा आहे हो मनस्वी, त्या इच्छेच्या आड तुम्ही काय येतात? तुमच्या हातनं झालं नाही, जे करताय त्याला पाठिंबा देण्याची भूमिका घ्या, त्याच्या आड येण्याची भूमिका घेऊ नका. प्रवीणने सांगितलं, कोण आहे हा प्रवीण? त्याचे वडील 20 रुपये कामगार म्हणून मटण मार्केटमध्ये रोजंदारीवर काम करतात, गाईच्या देवाच्या गाई सांभाळ करण्याचं काम करतात. असा सर्वसामान्य कुटुंबातला हा मुलगा, ज्याला सामान्यातली लोक घेऊन, मुलं घेऊन, तरुण मुलं घेऊन एकत्र येतो, त्याला तुम्ही जातीच्या पातीच्या असल्या दुष्ट विचारामध्ये अडकवता. अरे हा प्रवीण सगळ्यांचा आहे. 4000 पेक्षा भगिनींनी त्याला राखी बांधली, त्याला आपला भाऊ मानला. त्याला माहिती नाही हा प्रवीण कुठल्या जातीचा आहे. मी तर कुणाला कधी जात विचारत नाही, मला माहिती नाही. मी ज्या संस्कारात वाढलोय त्या संस्कारात जात पात धर्म हे कधीही विचारले जात नाही. त्याच्या पलीकडे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार दिलाय, तो मतदानाचा अधिकार धीरूभाई अंबानीचा मुलगा अब्जाधीश आहे म्हणून त्याला एक 10 मतं जास्त द्यायचा अधिकार आहे का हो? त्यांनाही एक मत आहे. आमच्या आरशी चव्हाणला पण एकच मत आहे. का तो रामोशी समाज आहे म्हणून तुला 5 मत आहेत बाबा? नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या स्वातंत्र्यामध्ये आपलं आयुष्य खर्ची घातलं. 1950 साली घटना बनवली, त्यावेळी त्यांनी विचार मांडला प्रत्येकाच्या मताचा अधिकार एक असेल. आणि मग तुम्ही ते एक मताचा अधिकार माझ्या भगिनींना तोच आहे, माझ्या ज्येष्ठ बंधूंना तोच आहे, माझ्या सगळ्या इथल्या लोकांना तोच आहे. मग तुम्ही कशासाठी जातीपातीचं राजकारण करता? या आष्टा शहरात कधी जात पाहिली नाही. शिंदे साहेब मराठा होते म्हणून तुम्ही निवडून देत होता का? जयंत पाटील मराठा आहेत म्हणून 40 वर्ष निवडून दिलं का? अरे सगळ्यांनी तुम्हाला मतदान केलं, माझ्या मुस्लिम बांधवांनी केलं, माझ्या रामोशी समाजाने केलं, माझ्या धनगर समाजाने केलं, माझ्या जैन समाजाने केलं, माझ्या चर्मकार समाजाने केलं, माझ्या बौद्ध समाजाने केलं. त्यावेळेला पाहिलं नाही तुम्ही मराठा आहात. आज मराठा, धनगर, मराठा, ब्राह्मण, मराठा, जैन असं करतात. मीही मराठ्याचा. मी ज्या वेळेला इथे येतोय तो मराठा म्हणून येत नाहीये. मी सामान्य माणसं मोठी व्हावी, सामान्यांची दुःख ज्याला जाणता येतात, जो त्या अनुभवातनं गेलाय त्यांनी त्या सत्तेत बसावं, हे स्वप्न घटनाकार देशभक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेलं होतं. ते स्वप्न पूर्ती करण्यासाठी हा प्रवीण आयुष्यभर जगतोय. कोण आहे तो त्याच्या बरोबरची 24 उमेदवार सामान्य कुटुंबातली आहेत. एकच प्रवीणला बापा डॉक्टरना सांगितलं होतं, खूप मला फोन यायचे, तिकडं तिकीट नाही मिळालं तर आम्ही तुमच्याकडे येऊ.
आम्ही ठरवून टाकलं होतं, एकही कर्ज इकडे घ्यायचा नाही. का घ्यायचा नाही? त्याची कारण आहे. 40 वर्ष तुम्हीच सत्तेत आहात, तुम्हाला आता उत्तर जनता विचारणार आहे. इथे जर 2 कोटीची कामं झाली असतील, प्रशासकाच्या काळामध्ये 120 कोटी रुपये देण्याची भूमिका महायुती सरकार घेत असेल. सुरेश भाऊ खाडेंचं मला अग्रक्रमानं नाव घ्यावं वाटतं. ज्या ज्या वेळेला मी पत्र दिलं आष्टा शहराच्या विकास कामाला, त्या त्या वेळेला पत्र न वाचता त्यांनी मंजूर म्हणून सही केलेली आहे. आणि ते प्रवीण, तू त्याचा पाठपुरावा करून ही कामं सगळी करून घेतलेली आहे. अनेक ठिकाणी विठ्ठल मंदिरापासून झालेला हा प्रवास, जे मंदिर 7, 8, 10, 15 वर्ष बंद होतं, शेवटचं मंदिर खंडोबाचं त्यानं उभा केलं. अरे जे देव धर्मासाठी, आपल्यासाठी, सामान्य माणसासाठी काम करतो, आता त्याच्या पाठीमागे उभा राहण्याची वेळ तुम्हा सगळ्यांची आलेली आहे. तुमच्या आष्टा नगरीतल्या लोकांचा एक विशिष्ट राग आमदार महोदयांना आहे. तुम्ही त्यांच्या पिताजींना पराभूत केलेला आहात. ते शल्य त्यांच्या आयुष्यावर मनात आहे. म्हणून तुमच्याकडे पाहताना वेगळा दृष्टिकोन असतो, म्हणून ते कधी लक्ष देत नाही. अरे ज्या माणसाला 40 वर्ष सत्ता मिळाली त्यांना पेठ ते सांगली रस्ता चार पदरी करता आला नाही, ते काय विकासात येऊन सांगणार? मटन मार्केट ज्यांना उभा करता आलं नाही ते काय सांगणार? चर्मकार बांधवांचं समाज मंदिर ज्यांना उभा करता आलं नाही ते विकासाच्या काय गप्पा मारणार? अरे हे विकासाच्या गप्पाच्या ऐवजी विकासाचा निधी जिथं डिवायडर आहे त्या डिवायडरच्या लाईट पण हे खातात, डिवायडर खातात, दोन्ही बाजूचे त्या ठिकाणी दोन्ही बाजूला फुटपाथ सुद्धा खातात, काही ठेवत नाहीत. वैयक्तिक शौचालय आलेत, त्या शौचालयात यांचं कमिशन आहे. अरे कुठंपर्यंत जाणार आहात? कुठे कुठे तुमचे तोंड घालणार आहात? कुठेतरी विचार करा, कुठेतरी विचार करा. अरे आष्टा शहर आता पूर्वी राहिलं नाही. श्रीरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे 1.25 लाख आष्टा आहे. हे आष्टा आता कोल्हापूरला खंडपीठ झालं, कोल्हापूरची बाजारपेठ मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. सांगलीला वाढण्यासाठी नदी आहे, चारी बाजूला महापूर येऊ शकतो. तुमचं आष्टा शहर हे कोल्हापूर पासून 25 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तिथलं खंडपीठ, तिथलं IT park develop व्हायला निघालं आहे. नाईट लँडिंगची विमानतळाची व्यवस्था होती आहे. पुढचा विकास आणि या जिल्ह्यातल्या विकासाचं केंद्र कुठलं असेल तर ते तुमचं आष्टा शहर असणार आहे. मी तुम्हाला मनापासून सांगतो, आपण त्या ठिकाणी पाणी पुरवठ्याचे 74 कोटी रुपयाची स्कीम या ठिकाणी पण मंजूर केली. दुसरी स्कीम आम्ही तांत्रिक मान्यताही त्या ठिकाणी आणली. सरकार, मी आमदार नाही आहे, 40 वर्ष ते आमदार आहेत, 17.5 वर्ष मंत्री होते. कधी वाटलं का त्यांना पाणी आणावं?
सगळ्यांना पाणी पाजावं असं वाटलं? जर त्यांना ते वाटत नसेल तर 3 तारखेला 2 तारखेच्या मतदानातून पाणी पाजणं कसं असतं त्या आष्टेकरांनी दाखवून द्यावं आणि म्हणजे मग कासेगावला पाणी पोहोचेल, अन्यथा पोहोचणार नाही. काय येता रोज तुम्ही इकडे? एकदा मुलगा येतो, एकदा स्वतः येता. अरे तुम्ही दिलं काय असं कधीतरी विचारा. सोमलिंग तलाव का झाला नाही? पाणी पुरवठा स्कीम का केली नाही? भुयारी गटर का केली नाही? 2 कोटीचे रस्ते या चौकात का झाले नाही? मटन मार्केट का झालं नाही? समाज मंदिर चर्मकार समाजाचं का झालं नाही? हे विचारण्याची आवश्यकता नाही का हो तुम्हाला? आता येतील, सांगतील, अरे हा मतदारसंघ, हा विधानसभा माझा आहे, मी तुमच्या घरातला आहे. 40 वर्ष घरातलाच आहे म्हणून निवडून दिला हो. 4, 6, 9चा प्रश्न गेली 20 वर्ष पेंडिंग ठेवलाय तुम्ही. सामान्य माणसं राहतायत. हा सातबाऱ्यावर ना त्यांची नावं उडवलेत तुम्ही. तुमचंच सरकार होतं, कशासाठी करता ते? माझ्या आई बहिणींना माझा प्रश्न आहे, हे 40 वर्ष सत्तेत होते, कधी तुमच्या खात्यावर 1500 रुपये यावे अशी भावना त्यांची झाली का? ज्यावेळेला देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला, पहिला विरोध कुणी केला असेल तर तो पहिला विरोध या कासेगावच्या व्यक्तीने केला. का केला तुम्ही विरोध? कशासाठी केलात? माझ्या माय भगिनींचं आयुष्याचं भलं होत असेल, ते स्वतःच्या पायावर उभा राहत असतील, तुम्हाला करता आलं नाही ते महायुती सरकार करताय म्हणल्यावर पाठिंबा देण्याची आवश्यकता होती. त्यांनी सांगितलं तिजोरी मोकळी करायला निघाले. अरे मालक तिजोरीचे तुम्ही होता. या महाराष्ट्रामध्ये 48 लाख कोटीचा टर्नओव्हर आहे महाराष्ट्राचा, 16 लाख कोटीपर्यंत उत्पन्न आहे. काय माझ्या माईबाहुलींच्या 1500 रुपये होणार आहे? कधी वाटलं का तुम्हाला असं काहीतरी द्यावं? शेतकऱ्यांना 7.5 HPची वीज बिलामध्ये सवलत द्यावी. शेतकऱ्यांना इतरांनी 3600 दर दिलाय, आम्ही 3600 पेक्षा जास्त द्यावा, वाटलं का? कुठे नेणार आहात पैसे सगळे? पण जाताना कोण वर घेऊन जातं का हो? का जातं का? यांना स्पेशल काही सवलत आहे बापट सर? आष्ट्याच्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, विचार करा. सामान्य माणसं क्रांती घडवतात. फ्रेंच क्रांती कुणी घडवली हो? सामान्य लोकांनी घडवली. आष्टा शहरात क्रांतीची आवश्यकता आहे. ती क्रांती विकासाची असणार आहे. ती क्रांती प्रस्थापिताच्या विरोधात विस्थापितांना प्रस्तावित करण्याची असणार आहे. तुम्ही प्रवीणला डायरेक्ट फोन करू शकता, आमच्या दादासाहेब कांबळेला फोन करू शकता, संदीप गायकवाडांना फोन करू शकता, पोपट शिंदेना फोन करू शकता, वीर नानाला फोन करू शकता, अमोलला फोन करू शकता. का करू शकता हे फोन? तुम्ही करू शकता का आमदार महोदयांना फोन? तुमचे प्रश्न तयार झाल्यावर आमदार मोहन फोन केला चुकून उचलत नाही. त्यांचा जो PI आहे, तिथं डिग्रज म्हणून गाव आहे, डिग्रजचे काय लोक इथे दिसते मला, ते पार्क तेवढं गावाकडे घेऊन जावा. वाटोळ गेलं ह्या तालुक्याचं त्या भागात. जिथं कॉन्ट्रॅक्टर तिथे ते आलेले आहेतच. माझं काय?
आता हे सगळं बाजूला सोडूया. एक चांगल्या विचाराचा माणूस, तुमच्यातला माणूस, तुम्हाला आपला वाटणारा माणूस, जो विस्थापितांसाठी लढतोय तो माणूस नगराध्यक्ष करायचा आहे. त्याला एकट्याला करायचं नाही आहे. नाहीतर दादा तुम्ही प्रवीणच सांगितलं, बाकीच्यांचं काय? 24 लोक त्याच्याबरोबर जे जातील त्याला तुम्हाला अपेक्षित असलेला विकासाचा वेग त्या ठिकाणी राखता येईल. ठराव मंजूर करताना बहुमत लागतं, ठराव मंजूर करताना विकास कामाचा काही ठिकाणी 2/3 मेजॉरिटी लागते. त्यामुळे 24च्या 24 उमेदवार हे प्रवीण मानेला मत म्हणजे 24च्या 24 उमेदवारांना मत, हा विचार घेऊन आज तुम्ही जावा, घराघरात जावा, त्याच्यासाठी नतमस्तक व्हा. नागरिकांना, मतदारांना त्यांना एक पुस्तक दिलेलं आहे. गेल्या 8 वर्षात त्याची तपश्चर्या त्या पुस्तकात आलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी ते पुस्तक वाचा, त्या लोकांना सांगा हे आम्ही करणार आहोत. मी 3च गोष्टी तुमच्या शहरासाठी करण्याचं योजलेलं आहे. पाणी पुरवठ्याची स्कीम 74 कोटीची. हे शासन कुठलीही नगरपालिका जर शासन राज्यात ज्याचं आहे त्याची असेल तरच पैसे येतील. ते आमदार महोदय आता विरोधात आहेत, त्यांना 5 कोटी निधी मिळतो फक्त. आपल्या मतदारसंघात 57 गावं आहेत, 57 गुणिले 5 कोटी केलं 8 सव्वा आठ लाख रुपये येतील. सव्वा आठ लाखात एक रस्ता तर होईल का तुमच्या गावचा? त्यासाठी शासन लागेल, राज्य शासन तुमच्या विचाराचं लागेल. राज्य शासन ज्याचं त्याची सत्ता खाली पाहिजे. केंद्रातल्या काही योजना आहेत, केंद्र शासन ज्याचं त्याची नगरपालिकेची सत्ता पाहिजे. त्यासाठी या गोष्टी आवश्यक आहेत. आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज करू, आपण एक बाह्य वळण रस्ता करू. जे व्यापारपेठ मर्यादित राहिलेली आहे ती व्यापारपेठ.